प्रयागराजमध्ये चालू असलेल्या mahakumbh 2025 दरम्यान दुसऱ्या अमृत स्नानाच्या दिवशी प्रचंड गर्दी झाल्याने चेंगराचेंगरी झाली. मौनी अमावस्येला या अपघातात आतापर्यंत 14 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अधिकृत दुजोरा अजूनही मिळालेला नाही. जवळपास डझनभर भाविक जखमी झाले आहेत. गर्दीचा ताण आणि परिस्थितीचं गांभीर्य पाहून पोलीस प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू केलं. मात्र या घटनेने कुंभमेळ्याच्या सुरक्षेच्या तयारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. नुकतंच 19 जानेवारी 2025 रोजी महाकुंभमध्ये सिलेंडरच्या स्फोटामुळे आग लागल्याची घटना घडली होती. या अपघातात 20 ते 25 तंबू जळून खाक झाल्याची ही माहिती समोर आली होती. आता या चेंगराचेंगरीच्या घटनेने महाकुंभमेळ्यातील सुरक्षा व्यवस्थाबाबत चिंता वाढली. पण अशीच एक घटना प्रयागराज महाकुंभामध्ये 1954 साली घडली होती, ज्यात 500 जण ठार झाले होते. नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 1954 मध्ये प्रयागराज म्हणजेच तेव्हाचा अलाहाबाद या कुंभमेळ्यात झालेली चेंगराचेंगरी आजही सर्वांना मोठी शोकांतिका म्हणून स्मरणात आहे. 3 फेब्रुवारी 1954 रोजी मौनी अमावस्येच्या दिवशी 40 लाखांहून अधिक भाविक संगमात स्नान करण्यासाठी जमले होते. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांसारख्या व्हीआयपींच्या उपस्थितीमुळे सुरक्षा दलांचं लक्ष सामान्य भाविकांकडून व्हीआयपी प्रोटोकॉलकडे वळवण्यात आलं. गर्दीचा ताण आणि बंधाऱ्याचा अभाव त्यामुळे चेंगराचेंगरी झाली होती. सरकारी आकडेवारी या घटनेत 500 लोकांचा जीव गेला होता, परंतु गैरसरकारी सूत्रांनी मृत्यूची संख्या 800 पेक्षा जास्त असल्याचं सांगितलं होतं. ही शोकांतिका कुंभच्या इतिहासातील सर्वात भीषण अपघातांपैकी एक होती. 2013च्या कुंभमेळ्यात मौनी अमावस्या स्नानानंतर रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी झाली होती. प्लॅटफॉर्म 6च्या फूट ओव्हर ब्रिजवर प्रचंड गर्दी झाल्यामुळे रेलिंग तुटली होती. परिणामी 36 जणांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले होते. गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी निष्काळजीपणा हे या अपघाताचं प्रमुख कारण असल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं. 19 जानेवारी 2025 रोजी महाकुंभात सेक्टर 19 मध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन आग लागली. या अपघातात 20 ते 25 तंबू जळून खाक झाले. प्राथमिक तपासात गॅस सिलेंडर गळतीचं कारण समोर आलं. प्रशासनाने तपासाचे आदेश दिले होते. मात्र अवघ्या 10 दिवसानंतर चेंगराचेंगरीच्या घटनेने सुरक्षा व्यवस्थेचे धिंडवडे बाहेर काढले आहेत. सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केले जात आहे. मागील घटनांमुळे धडा घेत कुंभमेळ्यात अनेक सुधारणा करण्यात आल्या. गर्दीच्या व्यवस्थापनासाठी डिजिटल मॉनिटरिंग, ड्रोन कॅमेरे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला जात आहे. आपत्कालीन सेवा बळकट केल्या जात असून तात्पुरत्या संरचना सुरक्षितपणे तयार करण्यात येत आहे. तरीही मौनी अमावस्येसारख्या महत्वाच्या मुहूर्तावर लाखो भाविकांची गर्दी हाताळण्यात प्रशासन अपयशी ठरलंय. या चेंगराचेंगरीमुळे प्रशासनाच्या तयारीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. मौनी अमावस्येचे महत्व. हिंदू धर्मात मौनी अमावस्या अत्यंत पवित्र मानली जाते. या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमावर स्नान केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि पितरांना शांती मिळते. या दिवशी लाखो भाविक पुण्य मिळवण्यासाठी महाकुंभात येतात. प्रशासनाने आता अधिक कडक बंदोबस्त करण्याचे आश्वासन दिलं आहे. सुरक्षा व्यवस्था सुधारण्यासाठी आणि गर्दी व्यवस्थापनासाठी नवीन उपाययोजना राबवण्याची प्रक्रिया सुरू आहे. भाविकांच्या सुरक्षेची काळजी घेणं ही प्रशासनाची आता पहिली जबाबदारी असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.